आवरा खायला बियाला आणलेला आहे, रास पैसा आलेला आहे बाबा शेटवर. काय नाही, जाऊन दे, चल. Thank you हा का पार्टी दिल्याबद्दल. कवा तरी स्टारबक्सची कॉफी पण पाच, जाम तुझं आयुष्य वारल. पाचशील ना? ओके. मी आता नजारा बघायला आले इकडं. किती लोक शूट करायला येतात आणि किती नाही सर्वे करता. 50 रुपये प्रत्येकी लावता. बघू शकता कवरी भारी मूर्ती रंगवली मी. 5 दिवस लागले या मूर्तीला गाईज, 5 दिवस. एक नंबर बनवली मिनी. जय श्रीराम. ही मूर्ती सांगत होता ना तुम्हाला का तुम्ही एवढ्या मेहनतीने बनवली ना, मी फार हिच्यामध्ये मी जीव टाकलेला आहे. पांडुरंग विठ्ठल माझा आगरी कोली दादा राजा. हाय.
नाही नाही, आता नाही घेणार त्याची order.
So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. गाईज, कसे आहेत सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? तर आज तुम्हाला नवीन काहीतरी इंट्रोड्यूस करणार आहोत मी, तर ते तुम्हाला बघायलाच लागेल, नाही बघलं तर नाही. ओके गाईज, तर Finally मी पोचलेलो आहे गॅरेजला. इथं आता दाखवतो तुम्हाला माझ्या लाईटची, म्हणजे माझ्या गाडीच्या हेडलाईटची कशी हालत झालेली आहे. ये बघा, व्हेरी डेंजरस. या आता रिपेअर होणार आहे मस्तपैकी. आणि एवढा चिखल आहे, एवढा चिखल आहे का काय सांगू, गाडीची पुरी वाट. हे बघा, हे सगळं इथे त्या दिवशी फुटले ही पूर्ण आणि आतमध्ये डॅमेज झाले अगदी. तर चला, आता मागवलेली आहे हेडलाईट. किती हजारची माहिती आहे का? 35,000 रुपयाची.
उसका वो नीचे के बम्पर का लिप भी
35,000 रुपयाची एक आहे, पण या जरा झोलमध्ये मागवल्या म्हणून जरा कमी आहे. ही बघा, बाबो बरीच मोठी आहे.
इसलिए इतनी महंगी.
तर ती पण मला डॅमेज वाटतं.
कुठं?
एकच आहे का, दुसरी नाही आणली?
दोन्ही दोन्ही.
बघू. तर चला, ही बसून घेता, पहिले बघता, चेक करता मी.
कहता है सर्टन कलर करता है एग्जैक्टली.
अरे वो तो लाईट में ही है ना.
नाही, ही पट्टी पण वेगळी येते. पट्टी वेगळी येते पण ती आपल्याला
अच्छा, सिर्फ क्रोम भी आता है क्या?
ओके गाईज, तर चला आता ही लाईट वगैरे आलेली आहे, आता बसवायचंच. चला घेता बसून मस्त पैकी.
कल के करना पड़ेगा डायरेक्ट पहले करना पड़ेगा.
ते जाऊ दे. तुम्हाला विथ फिटिंग बोलला होता का नव्हता?
Only headlights and chrome पट्टी.
नाही, मग इथं तू खोटा बोलतोस.
अरे नहीं सर.
नाही, क्लिअर कट खोटा बोलतोस. मला यो विथ फिटिंग बोलले न मला सांगता आता बोलतो पहिले फिटिंगचे पैसे सांग. या काम जमणार नाही म्हणा. लफडा लफडा तर 100% होल जर असा जर खोटा बोलला तर माझ्याशी. तर बघू, हेडलाईटवाला जे स्पेशल आहे, स्पेशल आहे का नाही ते समजेल आता म्हणा.
चल.
तर तुम्हाला पण समजेल लवकरच, मग दाखवीन हेडलाईटचा स्पेशल आहे का नाही. तर लाईट बसवल्यावर समजेल आपल्याला.
हा, तसं सांगू शकत नाही, स्पेशलिस्ट आहे का नाही बघूया. आता हेडलाईट आणल्या झोलमध्ये मागवल्यान, त्या बसवत आहोत, स्वस्त्यान भेटल्यान. दोन लाईटी एका लाईटीच्या किमतीत भेटल्यान. बघूया आता चला. यांनी मला विथ फिटिंगचा सांगलेला आहे फोनवर. याची तर नाही फासली तर मी माझं नाव दुसरा. बघ आता मला दाखवता फिटिंगचं किती सांगतं ना त्याच्या मी बघता मी आता. पण मला कॉलवर बोलला होता विथ फिटिंग चार्जेस वगैरे मी नाही सांगायला फासतो मी आता त्याला. पहिले गाडीची आपण लाईटीचा जरा हे करून घेऊ. ते दादाने आता काम चालू केलेलं आहे इकडं. बघूया आता कशा लाईटी खोलताना कशा लाईटी बसवतात.
तो यहाँ पे टाइम
सगळे लॉक खोली घेतले आणि बाबू गाडी जाम धुल बसले. देवा बघवत नाही रे, आज बघवत नाही.
हेडलाइट तो दो तक पहुंचने का ट्राई करूँगा मैं.
उनके पास दो दो रखो,
Hello, hi sir, good
गाड़ी में ही रखना.
मैं आपकी गाड़ी का ट्रायल लेने के लिए I take the car and drive it for like 5-6 kilometers.
काय आला निघला नाही का?
लॉकिंग है ना.
Maybe मैं तकलीफ
लॉक आहे का? आवरा लॉक असताना तरी बी फुटतान कसं काय माहिती. च्या मायला धनाधन फुटतान लाईटी.
चलेगा, आप मुझे फोन
गुरुभाऊ गुरुभाऊ
अरे काय दादा, बस काय आधीच
कंपनी एवढी हलकी थोडी फिटिंग देणार आहे.
<laughs>
हाँ सर, बोलो.
आता या लाईटी कुठे ठेवू मी आता? यांचा ओझा.
लॉकिंग बिकिंग काढ्यामध्ये ना आवाज येतो.
तुमच्या डिक्कीमध्ये ठेवून दे ना.
डिक्की माझी भरले, 2-3 दिवस नुसतं शूटच शूट चालू आहे. ठेवा तोपर्यंत तिकडं.
ठीक आहे, चालेल चालेल.
काला पडलोय थोबार माझा काला पडलाय. तुम्हाला मी माहितीच असेल, 2-3 दिवस नुसतं शूटवर शूट मारले. चला लाईक करा तुम्ही पण, जा ना चॅनलला सबस्क्राईब करा. लाजू नका रे, जा ना चॅनलला सबस्क्राईब करा ना. बसून बसून काय नुसतं बघायचं काम करता.
हॅलो आतिफ भाई, अरे मालिश सुनो ना, ये रहेगा तो
चॅनलला सबस्क्राईब करा. कुठेतरी अटकले. हा हा तो तुटला वाटतं.
हे तुटलंय, हे तुटलंय, दोन तीन फिटिंग तुटलंय.
आपण पण हे करू pranay.
ओके गुरुदादा, ओके ना.
ओके दादा.
<laughs> आता दुसरी लाईट आणली आहे गुरुदादानी. आता गुरुदादा इकडे बसवतान, बघूया आता गुरुदादा आम्हाला सूर्याभाईचा काय देतान का नाही. माझा अख्खा सूर्याभाई गायब झालता, सूर्यच परत नव्हता गाडीचा. आता बघूया. गाडी नुसतं चिखलाचा थरकोट बसल्यान. दवायला लागेल, अशीच न्यायला लागेल दवाला. नव्या नव्या लाईटी बसवताना बघून मला जाम अशी या होतंय, माझा दिल खुश होतंय. पैसे देताना माझा हॉटेल वायरी जोडल्या तर चालेल. मस्तपैकी गाडीची लाईट जोडलेली आहे आता. आता बघूया. नाही होत तुमच्या, मी जाऊ.
हा.
आमच्या जावा लाईटी दाखवा, मी मला खुशी झाली पाहिजे.
कुठे पेटल्या?
हे काय पेटली ना लाईट?
ही कुठे पेटले?
लाईट पेटली ना. ही काय?
लाईट पेटले?
ही काय?
ही रिअर ही खालची नाही पेटली.
तिथे चालू केलं पेटल ना.
चालूच आहे.
इंडिकेटर आहे.
इंडिकेटर झाला चालू?
हा.
पाच लाईट झाली चालू?
झालेली, परत हे झाली.
बंद झाली परत.
हा.
पाच लाईट चालू.
नाही, आता नाही. कुठेतरी हे झालं, ते बंद चालू झालेली. हा, आता चालू झाली.
मग ती दाबून ठेवल्यावर चालू होते, अशी समोर सोडल्यावर नाही चालू होत.
हा, मग ते तिकडे कुठेतरी त्याच्यामध्ये आहे वाटतं काय तर प्रॉब्लेम.
एक मिनिट बघा आता.
नाही, त्या आता चालू झाली.
याच्यावर चालते, दुसऱ्या बटनावर नाही चालत.
हा, मग ते बघायला लागेल, ते वायरिंग मध्ये काय तर असेल तर बहुतेक.
या चालूच होते.
इकडे, इकडचं बघा, इकडचं. हा, चालू आहे, चालू आहे.
पाच लाईट.
हा, हे बघ ना, ती पण चालू आहे, ती पण चालू आहे, ती पण चालू
दादा, पाच लाईट मारा. जावा तुम्ही मारा.
आहे.
चेक करता हो का काही? सगळा चेक करता हो. या ज्या असं दिसते ना, याला खतरे दिसता का DRL.
हा.
ओके, Finally खुशी झालेली आहे मला. आता काय सांगू तुम्हाला, जाम भारी खुशी होतं. तर चला आता पैसे द्यायला माझी हवा टाईट होणार आहे ना दादा. हे दादा, इकडे ये तू, इकडे ये.
काय?
लाईटी लावल्या आणि मला जाम खुशी झाली, पण पैसे मागू नको असं का माझी हवा टाईट होत द्यायला.
हा, नाही नाही, बरोबर बरोबर.
बरोबर आहे का नाही? चला, मस्त झाले काम पीठ. ओके गाईज, तर फायनली आपली गाडी बनवून रेडी झालेली आहे आणि इकडं आलो आता मस्तपैकी पार्टी करायला. एका माझ्या मैत्रिणी लगीन केले, तर तिने मला लग्नाची पार्टी दिली, बरोबर आहे का नाही? आवरा खायला बियाला आणलेला आहे, रास पैसा आलेला आहे बाबा शेटवर. काय नाही, जाऊन दे, चल. Thank you हा का पार्टी दिल्याबद्दल. आणि या व्लॉगमध्ये जाणार आहे, तुझा नवरा बिवरा कोणी असेल ना तर लपरी होतील हा का. नंतर बोलू नको डिलीट मारते, काम होणार नाही. काय मग घे सुरुवात, घे कर उद्घाटन कर, नारळ बिरल काय फोर. तर चला आता मस्तपैकी मागवलेला आम्ही हिता खाऊन सीधा घरी, सॉरी गाडी घ्यायला जाता ना, त्याच्यानंतर जरा जायचं आहे परत आंबिवलीला, नदीवर जायचं आहे, जरा फोटो बिटो काढायचा, व्हिडिओ व्हिडिओ काढायचा, तुम्हाला दाखवतात तिकडचा सीन. तर तुम्ही पण जा ना, चॅनलला सबस्क्राईब करा. Love you guys. Okay, finally आलेलो आहे मस्तपैकी पोटपूजा करून पार्टी घेऊन. शेटनी पार्टी दिली, बोलला तर काय खायलाच लागेल. चांगलं 2 बर्गर खाले. बघू आता परत कवा खावतं, कवा खावतं परत कवा तरी. स्टारबक्सची कॉफी पण पाच, जाम तुझं आयुष्य वारल.
पाचशील ना? ओके चालेल चालेल. मस्तपैकी लाईटी बसलेल्या आहेत न, बाकीचा खालचा काम पण आता करायला लागेल. लाईटी बसल्या खुश झाल्या जरासा, तर चालेल चला मी पण निघता, तयारी करता आणि जाता आंबिलीला. आणि या लाईटी आहेत आपल्या जुन्या, या ना काहीतरी गेम करायला लागेल यांची मला. एकच दोन कशा बसतील. तर चला Finally घरी आलेलो आहे मस्तपैकी. आता केसा बिसा जरा ड्रायरनी सेट करता, त्याच्या पहिले हीट प्रोटेक्टर मारता, शेटने आणून दिलेला आहे, शेटचा अवतार बरोबर नाही. तर चला मस्तपैकी बघूया. बाबा पॉवर आहे तो हीट प्रोटेक्टर पहिले. ओ तर चला पहिले हीट प्रोटेक्टर मारायचा, त्याच्यानंतर मग ड्रायर मारायचा, जास्ती लफडा होतो ना. ड्रायर बी मला फुकाटचा भेटले, कसला आहे माहिती का, प्रो आयकोनिक. <laughs> मज्जाच मज्जा, मज्जाच मज्जा. चला लाईक करा, फॉलो करा. तेल काढेल थोडा थोडा. मागे आला केस जरा केस सेट नाही झाली नीट, मग त्या जरा आता सेट करतो मोठा घेऊ दणक्या.
वास.
मस्त झाली सेट, खरंच चांगली दिसतात.
हम्म. तिथून ऐकलं असं वाटतंय की
हॉट सेक्सी हो मेरी जिंदगी में. ओके तर नाव I am in, कुठे आहे आपण? आला ग बाई आला ग, नेपच्यून कंपनी. ही नेपच्यून आहे. आलो इकडे कुठेतरी व्हिडिओ बनवायला आल्या मस्तपैकी. कुठं पुढं जाऊ चल ना, इकडे बघ शेर झोपले यान. हर गली में कुत्ता. जाऊन दे त्याच्या पुरं मना नाही सुस्ता, तिकडे जाऊ चल पुरं. There going to video बनवायला आणि मस्तपैकी व्हिडिओ बनवता. आवडल्या तर लाईक करा, फॉलो करा, चॅनल सबस्क्राईब करून टाका. मी खाता दिसून नाही ब्लॉगमध्ये पॉपकॉर्न.
काय काय खायला घेतले?
मी आता नजारा बघायला आले इकडं, किती लोक शूट करायला आणि किती नाही सर्वे करता. 50 रुपये प्रत्येकी लावता, स्टॉलची भरता.
गर्दी बघा ना गाईस, गर्दी.
तुला असतं का? <laughs>
लाजाचा का भाई त्याच्या.
नाकवी नाक.
आम्ही आता आलेलो आहे, शूट वगैरे करून झालेलं आहे. आणि चला वहिनी विनीला सोडलेली आहे. आणि आता इकडे दिसता मी बरोबर? ओके चला. हे काय आहे, हेझलनटची पेस्ट्री आहे, ती एकच होती
एक लावा केक.
म्हणून मी नाही त्यांचं ते बघतील काय आहे.
आईच्या गावात एक लावा केक दे ना.
उचल वेद, चेतन दादा, वेद आणि मी, म्हणजे मी तर आता खायला आलेलो आहे. केक पेस्ट्री भूक लागले मला, गोड खावासा वाटतं म्हणून मी खायला आलेलो आहे. तर चला तुम्ही पण जा, नका जाऊ या खायला आणि मग जा लाईक करायला, फॉलो करायला आणि सबस्क्राईब.
चिकन है ये, चिकन है. हाँ,
चालू.
कौन सा फ्लेवर?
चालू आहे का?
हम्म.
खाऊ का?
और एक ही है.
हा ना.
एक पनीर पेटीस है. नहीं, ठीक है, ये कर ये गरम.
यांच्या पेस्ट्री होता होता माझी खाऊन बघा. इकडे पिझ्झा ठीक आहे, एवढी
कशी लागते हेझलनट?
और पेस्ट्री देना इसमें से चॉकलेट वाला.
मजेदार नाही पण भारी आहे.
कौन सा फ्लेवर? चॉकलेट में डच चॉकलेट है. डच चॉकलेट दे फिर, वो मेल्ट करके दे मेरे को.
हेझलनट आहे का साखरेचं दाणं?
ये सॉरी सॉरी, मी याच्या इथं आलं ना. काय रे, साखरेचं कोणतं झालं हे दे ना मला. तुझा हे वगैरे लावा.
व्हिडिओ आहे, चम्मच आहे, चम्मच आहे.
लावा केक. ओके, आम्ही खाऊन पिऊन आणि इकडे आलेलो आहे
ते फोन करून आलेले. हॅलो,
या भाईला भेटायला.
खाऊ बी नाही आणला काहीतरी घेऊन यायचा.
अरे ते ना
त्याला विचारला मी, त्याला काही खायला घेते का?
असं मित्र यार तुम्ही.
त्याला विचारला होता, तो बोलतो खाणार नाही तो बाहेरचा.
ए कोली नाकवा बघ, कोली नाकवा नाकवीन.
असा तुम्हाला गणपती दाखवतो आता मी मस्तपैकी.
ए भावा,
इकडे गणपती भारी भारी आले,
कोली नाकवा नाकवीन दाखव.
कोली नाकवा नाकवी.
म्हणजे भारी भारी आहे. कोली नाकवा नाकवीन कलर बाकी आहे का?
कपड्यात नाही
भारी भारी मूर्ती आहेत. चला सगळ्या मी दाखवतो आता तुम्हाला माझी क्रिएटिव्हिटी.
कुणीच केलं.
अरे मीनीच केले. झोपणास का तू? बघू शकता कवरी भारी मूर्ती रंगवली मिनी. 5 दिवस लागले या मूर्तीला गाईज, 5 दिवस.
ती दाखवती,
बाय, मी काय येणार आहे ना बरोबर?
ती दाखवती कामाच्या.
कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर जित्याला कॉन्टॅक्ट करा, म्हणजे त्याला मॅनेजर ठेवलेला आहे मिनी ऑर्डर घ्यायसाठी.
कोण नाही, काय करतो?
कुठे आहे राम श्रीराम?
ती बघ.
ही
कलर उद्या सांगतो, कलर उद्या
नाही, मी घरी ते.
मागची ती बाई हिरवीवाली.
सांगतो. कपड्याला
एक नंबर,
बसलाय पण तुमच्या हिशोबाने ते होईल म्हणून बोलतो.
एक नंबर बनवली मिनी. जय श्रीराम. मॅनेजर मूर्तीला काय केला?
बघ ना, दाखवू दे ना.
ही माझी का? ही मूर्ती सांगत होता ना मला
हा, ही बोललो तुला.
मस्त आहे सर. आई शपथ, एक नंबर मूर्ती आहे.
प्रॅक्टिसला जाणार. मला तोंड नाही दाखव.
ही पण मस्त आहे.
ही बघ,
दाखवायला भेटत नाही प्रॉपर तुम्हाला गाईस, पण बघू शकता माझी क्रिएटिव्हिटी.
लालबागचा राजा बाकी आहे.
ही बघ.
ही मूर्ती तर बोलूच नका तुम्ही, एवढ्या मेहनतीने बनवली ना मी. पार हिच्यामध्ये मी जीव टाकलेला आहे. पांडुरंग विठ्ठल. अजून थोडीशी फिनिशिंग बाकी आहे, थोडीशी एकदम क्लिअर कट. एक नंबर, एकच नंबर. तुम्हाला मी माझ्या सगळ्या मूर्त्या बनवलेल्या दाखवतो प्रॉपर. खंडोबा, खंडोबा थांब, तू नको वेद ओढू.
लावले तिला हे बाकी.
वेद कुठेही नाही मस्ती करायची. कडाक. ही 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 अरे ही मिनी मेन बनवले तू, काम चालू आहे तिचा, पण तुम्हाला दाखवतो आम्ही सेम कशी बनवले मी मूर्ती गाई.
सेम आहे. तुम्ही या नाही दाखवली यार, आगरी कोल्यांची शान नाही दाखवली.
आगरी कोल्यांची दाखवायला लागेल तिकडे. कोली राजा माझा आगरी नाही, काय गाणी आहे?
आगरी कोली राजा माझा.
माझा आगरी कोली दादा राजा.
वाघ रे.
कडाक. एवढ्या सगळ्या मूर्त्या मी अशा तुम्हाला दाखवलेल्या आहेत. पूर्ण अशा छान अशा मूर्त्या मी बनवलेल्या आहेत आणि त्या तुम्हाला आता दाखवलेल्या आहेत. बघू शकता काही खूप भारी भारी छान छान मूर्त्या दाखवलेल्या आहेत. तुम्ही ॲप्रिशिएट करू शकता माझ्या कामाला.
अँटिक पीस नाही दाखवला तुम्ही, तुम्हाला नाही दाखवला.
ही मूर्ती मला जाम पडली गाईस.
जा घेऊन जातात.
दवाईला कॅश देईल ना, बरोबर?
सगळ्यांना भारी मूर्ती दाखवतो आज मी. हाय,
नाही नाही, आता नाही घेणार त्याची ऑर्डर, बस आता.
दाखवतो.
हे सगळे गणपती गाईज मी बनवलेले आहेत, बघू शकता. एक नंबर नाग वगैरे एकदम प्रॉपर दाखवलेलं आहे मी डिटेलिंग मध्ये. वाव,
यो बघ कसं चाललंय.
ही मूर्ती कोणाची आहे?
अरे तीच बोललेलं मामाला.
गणपती बाप्पा मस्तपैकी कॅरम खेळतात.
ओके गाईस, तर कशा वाटल्या तुम्हाला मिनी बनवलेल्या मूर्त्या?
हो.
आवडल्या असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
नक्की दुकानाला व्हिजिट करा.
आणि जर मूर्त्या आवडल्या असतील ना, पाहिजे असेल तर दुकानाला व्हिजिट करा आणि जितेश शेटला कॉन्टॅक्ट करा. भले माझा मॅनेजर आहे तो, काय टेन्शन नाही, तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता.
जय साई.
नाही आता बरोबर आहे का नाही? <laughs> तर चला निघतो आता, निरोप घेतो इथून, सीधा घरी जाता, धाब्यावर पण जायचं. चला लाईक करा, तुम्ही पण जा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके गायस, चालू आहे घरी आणि मस्तपैकी आता इकडं गुड्डे बिस्किट खायला घेतले आणि कॉफी पियाला घेतले, डार्क कॉफी. तर चला पिऊन घेतो आणि आजचा ब्लॉग इथे एंड करतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हीही जा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि चॅनलला नवीन कोणी असेल तर त्याने प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या, बाकी काही नका करू. बस भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.